तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अण्णा.
योजना ठेवायचीच नाही आहे. चोवीस तास योजना ही बेकार आहे.
दादा ऐक सांगतो,
चोवीस तास योजना ठेवायची ही पण लोकांची मतं मागवा.
बरं ऐका, एक एक मिनिट.
चोवीस तास नको म्हणजे सगळ्यांना पाणी मिळावं हेच पाहिजे.
पाणी
पाणी मिळावं, पहिला पाणी मिळालं पाहिजे.
सगळ्यांना पाणी मिळावं हीच योजना पाहिजे.
चोवीस तास नकोच आहे.
कुठली योजना नको, पाणी मिळावं हीच योजना पाहिजे.
आणि एकशे वीस रुपये प्रमाण आहे आणि ते बरोबर आहे.
हो लक्ष्मीकांत, सदतीस कोटी रुपये खर्च केले तर तुम्ही काय स्थिती केलं रे? ते पाणी
ते ते तेव्हा विनू, विनू,
सगळ्यांचं बिल विचारतो तो. हो भाई,
विनू, ये विनू,
क्या पूछते हैं? ये क्या है? ये क्या ये
त्यांना काय नाही.
नहीं है.
ए, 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 एक मिनिट, गोंधळ. एक पाणी महत्वाचं आहे, गोंधळ महत्वाचा आहे. हे बघा, एक मिनिट, पाणी प्रश्न महत्वाचा आहे का गोंधळ आपण महत्वाचा आहे? मग एक मिनिट पूर्ण ऐकून घ्या आणि मग बोला की.
पाण्याचं महत्वाचं आहे.
मी तुम्ही बोलताना मध्ये बोलवतो काय? कोणी हे बघा, सगळे तुम्ही बोला जरा.
हो, तुमची माणसं उठली मग तुमची माणसं उठलं ना, उठायला नको. तुम्ही बोलायला मग उत्तर द्यायला मग उत्तर द्यायला उत्तर द्यायला मग मग उत्तर द्यायला आम्ही मग उत्तर तुम्ही उत्तर का बसा म्हणजे कसं बसा उत्तर देणारच मी.
अहो, त्यांनी पण थांबा, तुम्ही तुम्ही आम्ही नाही सगळे आपण एकत्र आहोत. तुम्ही मी बोललो पूर्ण होऊ दे की. हो वहिनी, जरा थांबा, माझं पूर्ण होऊ दे, मग तुम्ही बोला.
तुम्ही बोलताना मग तिने काय उठलं मग?
मग त्यांना थांबवलं ना,
मग का बसायला सांगा की
आपण बाहेर जाऊन भांडूया,
भांडायचं सवाल नाही, पाण्यासाठी बघा, पाण्यासाठी पाण्यासाठीच भांडायला पाहिजे, बाकीच्या कशासाठी नाही.
चर्चा करूया. बसा. हो शेटजी,
पाण्यासाठी पाण्यासाठी भांडा.
हो बरोबर. बसा, शांत बसा. माझं पूर्ण झाल्यावर बोला, माझं पूर्ण झाल्यावर बोला. बरोबर, बसा बसा, माझं पूर्ण झाल्यावर बोला की.
तुम्ही आणि तुम्ही आणि बोला. तुम्हाला अनेकदा त्यांनी बोलून झाल्यावर अनेकदा चान्स देतो.
काहीही सांगत नाही, सगळेजण शांतपणाने ऐकून घ्या. हे अल्लडपणा झालाय. हे असं होऊनच आतापर्यंत आमचे म्युन्सिपाल्टी ही योजना फेल राहायला कारण पहिलं कोण असतील तर सगळे नगरसेवक. जरा शांत बसा. गोंधळ ह्या विषय अति महत्वाचा आहे म्हणून आम्ही ह्या विषयावर चर्चा करायला आलोय. आणि सगळ्यांना बोलायला संधी का दिली की प्रत्येकाचं मत घेऊया. तुमचं मत म्हणजे जनतेचं मत. उगाच त्याला आणि वळण वेगळं लावायला हे चूक आहे.
मी एक गोष्ट बोलू ना, नाही, मी एक गोष्ट बोलतो.
नाही, तुम्हाला एकट्याला नाही, सगळ्यांना बोलावलं. तुम्ही मध्ये बोलू नका, नंतर बोलावं.
दहा वर्षामध्ये नगरसेवक अगोदर नगरसेवक शिकायचा दहा वर्ष आणि नगराध्यक्ष पद भोगलाय बी तुम्ही.
माझं झाल्यावर बोला की.
त्या संदर्भात तुम्ही दवा केला असता तर आधी नोबत आली नसती.
म्हणूनच मी बोलतो की मी मी काय केलं ते मी सांगतो.
नाही, आता दहा वर्ष पहिला तुम्ही नगराध्यक्ष पद भोगलाय.
बरं, मी बोलतो की बोलतो, त्यात त्यात बोलतो की.
तर ते आरोपाला उत्तर.
बरं, हे ह्याचं उत्तर देतो.
त्याचं पण उत्तर देतो.
विषय विषय थोडा अध्यक्ष महोदय, विषय अध्यक्ष महोदय,
सांगितलंच की तुम्ही पहिल्यापासून सांगायला लागले, ते काय आताच सांगायला
हा.
जरा माहिती
काय?
हो, तुम्ही नुसतं ऐकून घ्या दोन मिनिट.
करता घ्या. विषय थोडा आहे, मी विषय धर्म
बरं, शोरूबाईचा आधी प्रश्न खरा आहे.
हा.
मी होतो आणि मी पंचवीस वर्ष आहे.
हा.
मी सांगतोय का म्हणूनच मी मी सगळं माहिती घेतलोय म्हणूनच बोलायला लागलोय. हे का होईना त्याला कारण सांगायला नाही मी.
आता अण्णा तुम्ही बोलायला लागलाय होय, पण हे सगळ्यांना मान्य असायला पाहिजेत आणि जनतेकडून निवडून आलाय जनतेचंच मत आणि जनतेचंच मत मांडलाय
मीच हा. तुम्ही मान्य असेल तर मान्य म्हणा, नाही तर करायचं. माझं काय तुम्हाला बर्डन नाही आहे, तुम्हाला दबाव नाही आहे, कुणावरही दबाव नाही.
केली जाते, पण त्याचं काय त्याचं विल्हेवाट लावली जात नाही त्या खर्चाची आणि अजून त्याचं काम थोडं म्हणजे पूर्ण झालेलं नाही आहे, तर ते लवकरात लवकर पूर्ण करावं विनंती.
अ, छत्रपती सांस्कृतिक भवनाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर अ, आपल्या माननीय आमदारांनी अ, वेळोवेळी फंड देण्याचा प्रयत्न केलेला आहे, फंड दिलेले आहेत आणि अजून आम्ही मा माननीय आपल्या आमदारांच्याकडून असेल किंवा आपल्या सभागृहातनं, आपल्या नगरपालिकेतनं त्याचा फंड घालून लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचा आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न.
एस डब्ल्यू एमचं जे तुम्ही पैसे घ्यालाय ते लोकांच्यावर नाहक विनाकारण तुम्ही घालालाय. तुमचं जे आहे तुम्ही आम्ही दोन एकशे वीस रुपये होतं ते महिन्याला दहा रुपये एकशे वीस होतं आणि कमर्शियलला दोनशे चाळीस, तर तुम्ही ते तीनशे ऐंशी रुपये केलाय, तेही चुकीचं आहे. तेही तुम्ही कमी करावं, एकशे वीसच राहावं किंवा दीडशे करा, पण ते तेवढंच घ्यावं असं या ठिकाणी मी विनंती करतो. आणखीन एकदा सगळ्यांना विनंती करतो की या पाणीसाठी, पाणी प्रश्नासाठी आपण एकत्रित लढूया, एवढंच या ठिकाणी मी विनंती करतो. आणि ज्यांना सहमत आहेत त्यांनी सहमत
नंबर चोवीस रजिस्टर खरेदी व ऑफिस कामासाठी स्टेशनरी खरेदी करण्यासाठी मंजुरी.
सगळंच टेंडर म्हणजे हे आले सगळे नवीन टेंडर करा.
विषय नंबर तेरा, नगरपालिकेच्या मालकीच्या असणाऱ्या शहरातील सर्व गाड्यांचे लिलाव करून डिपॉझिट व भाडे तत्वावर देण्याबाबत चर्चा करा.
मी बोलूया का?
बोला बोला बोला.
नाही, मी बोल. आम्ही त्यावेळेला काय सांगितलं होतं, शंभर आणि दोनशे आणि चारशे रुपये भाडे होते त्यांना डबल, आणि जे भाडं तुमच्या पॅटर्न प्रमाणे आहे, I D S एमचे असू दे, जनरलचं असू दे, जे मोठे गाळे आहेत त्यांना हजार, दोन हजार, चार हजार जे आहेत त्यांना पंचवीस टक्के वाढवून ते त्या ठिकाणी कंटिन्यू करावं.
ಬಹಿರಂಗ ಹರಾಜ್ದಾಗ ಕೊಡ್ಬೇಕಂತ.
ಹರಾಜ ಈ ವರ್ಷ ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ಈ ವರ್ಷ ಇದ್ರಾಗ ಯಾರು ಬರಂಗಿಲ್ಲ, ಅದನ್ನ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ನೋಡೋಣ.
ಎಲ್ ಟಿ ಗಾರ್ಡನ್ದಾಗ ನಾ ಇದ್ದಾಗ ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಐದು ವರ್ಷ ಆದ್ರೂ ಒಂದ್ ರೂಪಾಯಿ ಬಾಡಿಗೆ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಎಲೆಕ್ಷನ್.
ನೋಡ್ರಿ, ಎಲ್ ಟಿ ಗಾರ್ಡನ್ ಇದನ್ನ ಹರಾಜು ಇಲ್ಲ, ಫಸ್ಟ್ಗೆ ಹರಾಜು ಇಲ್ಲ, ಹರಾಜು ಯಾವಾಗಲೂ ಮಾಡಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿದ್ದಂಥ ಡಬ್ಬ ಅಂಗಡಿಗಳಿಗೆ ನಾವು ಪುನರ್ವಸನ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಪುನರ್ವಸನ ಒಳಗೆ ಐತದ, ಅದಕ್ಕೆ ಅದನ್ನ ಹರಾಜು ಮಾಡಾಕ ನಿಮಗ ಅದನ್ನ ಅಧಿಕಾರಿನೇ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ನೀವು ಮೊದಲನೇ ಫಸ್ಟ್ಗೆ ನೀವು ಹರಾಜು ಮಾಡಿಲ್ಲ. ಅದ ಆಸ್ it is ಯಾರು ಇದಾರ ಅವ್ರಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಪುನರ್ವಸನ ಐತದ.
ಐದು
हा बाडगी तोडला ಅದಕ್ಕೆ
ते सक्सेस झाल्यानंतर आपण सगळीकडे ती वॉलची आपली सिस्टीम आहे ती अंमलात आणायची आहे. मग ती प्रत्येक नगरसेवकाला घेऊन करायचं हे सुरुवातीलाच आपण सांगितलेलं.
त्या सूचनेप्रमाणे दोन दिवसाआड कोण सांगितले, कोण एक दिवसाआड सांगितले, कोण चार दिवसाआड या लागले. पण माझं काय मत आहे, दोन दिवसाआड किंवा एक दिवसाआड येऊ दे, दोन तास पाणी मिळू दे, फुल व्यवस्थित मिळू दे. आणि त्याबरोबर जे पाणीपट्टी आहे, जुनं असू दे नवीन असू दे, ते एकशे वीस प्रमाणे घेऊन सगळ्यांचे पूर्णपणे निर्णयात काढावं असं आमची एक विनंती आहे.
लोकांच्यासाठी आम्ही आहे, आमच्यासाठी लोक नाही आहे. त्यामुळं आणि ज्या ज्या ठिकाणी शहरामध्ये नगरपालिकेच्या जागा आहेत त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था व्हायला पाहिजे. कारण अतिक्रमण घे दोन हजार चौदा साली जेवढं अतिक्रमण काढलं तर तेव्हा अतिक्रमण पुन्हा झालेलं आहे. हा असे खोके मुक्त निपाणी केलेलं होतं माझ्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये, निपाणी खोके मुक्त झाले होतं. आणि आता नाही म्हटलं तर एक वीस पंचवीस खोके आजूबाजूला सगळीकडे दिसायला लागले. कोणाचा वरदस्त आहे काय आहे माहित नाही, कोणी नगरसेवक शिफारस केला तर ऐकू नका. गावाला जरासं चांगलं पण ठेवूया की गाव सुधारलं पाहिजे. कोकी आहेत म्हणून काढून आम्ही गाळं बांधून दिलं, गाळं ठेवले तसे आणि जाऊन दुसरे एक एक कोकी मारले, अशा पद्धतीचं व्हायला लागलंय. तर हे होऊ नये, शिस्त असायला पाहिजे. आपल्या गावाचं नाव चांगलं निघालं पाहिजे. हा जाईल तिकडे सगळं हे पेपरमध्ये बातमी येते, त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो, त्याचा अर्थ होतोय त्यांनी मांडतात म्हणजे नागरिकांचं मत मांडत असतात, त्यांनी मांडतात म्हणजे लोकहिताचा विषय मांडत असतात. त्यांच्याकडे जर तुम्ही दुर्लक्ष करून हाय माझं ये रे माझ्या मागल्या म्हणून करून होणार नाही. त्यासाठी हे अधिकाऱ्यांना पोलीस डिपार्टमेंटचं स्पेशल आम्ही जे चोवीस तासाचे घेणार आहे त्यावेळी आणि परत ह्यो विषय घेऊन त्यांना स्पेशली या ठिकाणी बोलवा. आणि काय यात आणि काय त्रुटी असली तर सांगा.
बोला की तुम्ही, नको का कुठे? बोला बोला तुम्ही बोला बोला.
हा तर नगराध्यक्षांना आणि कमिशनरना विनंती आहे, वास्तविक या ठिकाणी तुम्ही पी एस आयला पण आज या ठिकाणी बोलवायला पाहिजे होतं. हा बोलवलं तर मग आलं नाही, पहिला त्यांचा निषेध करा पोलिसांचा. हे अधिकारी जुमानत नाहीत नगरसेवकासनी, हे पोलिसांचा निषेध करा त्या ठिकाणी. आज नको त्या ठिकाणी फिरत असतात, ही जबाबदारी आहे पोलिसांची. अरे इथं नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी, उपनगराध्यक्षांनी सभागृहामध्ये तुम्हाला तुमच्या सिस्टम कसं चालवायचं याच्यासाठी जर येत नसेल तर त्या सगळ्या पोलीस डिपार्टमेंटचा आम्ही निषेध करतो पहिला. हाय का नाही एकमतानं सगळ्यांचा निषेध झाला? हा.